हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rare Stitchingमध्ये. तर हंड्रेड डेजमध्ये हंड्रेड लटकन चॅलेंज आपण करत आहे. यामध्ये आपण रोज वेगळी वेगळी लटकन तयार करत आहे. तर आज आहे दिवस सदोतीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हे असं कापड कट करून घेतलेलं आहे. तर मग हे कापड आपण दुसऱ्या कापडावर अशा प्रकारे उलट्या प्रकारे ठेवायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून आपल्याला साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. कापड व्यवस्थित आपल्याला पकडायचं आहे आणि त्याला साईडने चारही बाजूने एकदम व्यवस्थित असं आपण शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं शिलाई मारून झालेली आहे. दोरा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर याचे कॉर्नर्स आपण कट करून घेणार आहे, कारण आपण याला पलटून घेणार आहे ना, तर त्याचे कॉर्नर्स व्यवस्थित पलटून बाहेर येतील, त्यासाठी आपण हे साईडने कट करणार आहे. त्यानंतर कापडाचा मिडल घेऊन त्यालाही छोटासा एक कट मारून घेणार आहे. अशा प्रकारे कट मारून घ्यायचा आहे आणि त्यामधनं हे कापड बाहेर काढायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं कापड बाहेर काढून आपल्याला पलटून घ्यायचं आहे हे कापड. अशा प्रकारे व्यवस्थित असं पलटायचं आहे. असं पलटून घेतल्यानंतर ना या कापडाचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. अशा प्रकारे मध्य घेऊन मध्ये दोरी ठेवून आपल्याला पाव पाव इंचावर दोन्ही साईडने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण कापड ठेवून शिलाई मारून घेणार आहे. शिलाई मारून झाल्यावर दोरा कट करायचा आहे. तशाच प्रकारे आपण दुसऱ्या बाजूनेही पाव पाव इंच शिलाई मारून घेणार आहे. दोरी व्यवस्थित अशा प्रकारे मध्ये ठेवायची आहे. कापड व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर दोरा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे कापड आपलं अशा प्रकारे स्टिचिंग होऊन पूर्ण होणार आहे. हे कापड आपण त्याचे कॉर्नर्स असे जोडून त्याला व्यवस्थित असं शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे ह्याला जोडून आपण दोन तीन टाके व्यवस्थित मारून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित टाके मारून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण दोन्हीही कॉर्नर बाकीचे जोडून घेतलेले आहेत. राहिलेला दोरा आपण इथे कट करणार आहे. तर तयार आहे आपलं एकदम छान आणि सुंदर असं लटकन. खूप इझी आहे आणि एकदम दोन मिनिटात तयार होणारं लटकन आहे, फक्त एका कापडापासनं.
एकदम छान आणि भारी लटकन तयार झालेलं आहे. ह्याचं एक लुक पण बघा तुम्ही, किती सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे तयार आहे आपले एकदम सुंदर आणि छान लटकन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या व्हिडिओसोबत. तर आत्तासाठी बाय बाय.